नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या बातमी मागच्या बातमी या पत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आज आपण खूप एक महत्त्वाची गोष्ट समजून घेणार आहोत की परवा जो मध्ये दिल्लीला बॉम्बस्फोट झाला तर त्याच्या आधी आपल्या त्या तपास यंत्रणा आहेत, NIA, IB, Delhi police, तर यांनी एक फार मोठी कामगिरी पार पाडली की ज्याच्यामुळे आपल्या लाखो लोकांचे, हिंदूंचे प्राण वाचलेले आहेत. तर ते कसे गोष्ट घडली, त्यांनी कसा तपास केला याची खास आतली बातमी तुम्हाला मी आज समजून सांगणार आहे. दिल्ली कार बॉम्बस्फोटाचे धागे शोधताना आता ज्या सगळ्या गोष्टी बाहेर आलेल्या आहेत त्या किती भयानक कट शिजत होता हे ऐकून सगळ्या अंगावर शहारे येतात. की आपल्याला फक्त दिसतं की दिल्लीत लाल किल्ल्यावर बॉम्बस्फोट झाला, 13 लोक मेले, असं नाही आहे. लाखो लोक मरता मरता वाचलेले आहेत आणि हे तपास यंत्रणांचं यश आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर त्याच्या मागची हिस्ट्री कशी आहे, काय कट शिजत होता, कसा पकडला, याची खास एक्सक्लुझिव्ह स्टोरी मी तुम्हाला समजून सांगणार आहे. की बाबरी मशीद पाडल्यानंतर तिथं राम मंदिर बांधलं गेलं, तेव्हापासून या अतिरेक्यांचं जे आहेत मुस्लिम अतिरेकी, त्यांच्या डोक्यामध्ये एक होतं की राम मंदिर उडवायचंच, मोदी सरकारला धडा शिकवायचा. कारण बाबरी मशीद पाडून मंदिर बांधलं म्हणजे त्यांचा फार अपमान झाला. म्हणजे हजारो राम मंदिरं पाडून तिथं मशिदी बांधल्या त्याच्याबद्दल त्यांना वाईट वाटत नाही. तर टार्गेट जे होतं ते श्रीराम मंदिर अयोध्येतलं आणि लाल किल्ला या दोन ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बॉम्बस्फोट घडवायचे आणि हिंदुस्थानचं नाक कापायचं असं त्यांची इच्छा होती. तर बाबरी मशीद पाडली याचा बदला घ्यायचा विचार अनेक अतिरेक्यां संघटनांनी घेतलेला होता. तर त्याच्यासाठी त्यांचं प्लॅनिंग चालू होतं. आता मोदी सरकार आल्यानंतर पूर्वीसारखे प्रत्येक शहरात बॉम्बस्फोट करणं अवघड झालं होतं. मग त्यातला एक गटाने जे आहे की जे डॉक्टरांचा समूह आहे, तर त्यांनी विषारी रसायन बनवायचं असं ठरलं होतं. तर ते रसायन जे बनवायचं होतं ते जे सगळ्यात आपण विषारी सायनाईड म्हणतो, पोटॅशियम सायनाईड, तर त्याच्यापेक्षाही 6 पट जास्त विषारी, की एक थेंबाने माणूस मरून जातो.
तर त्यांना ते मोठ्या प्रमाणामध्ये ते रसायन बनवून हिंदूंच्या वसाहतीमध्ये पाण्यामध्ये मिसळायचं व ते जिथं शिर्डी बालाजी, तिरुपती बालाजी अशा ठिकाणी प्रसाद वाटला जातो त्या प्रसादामध्ये मिसळायचं आणि लाखो लोकांना मारायचं. तर त्यांचं टार्गेट होतं म्हणजे <coughs> 10 लाख हिंदू मारायचे असं त्यांचं टार्गेट होतं. असं आता तपासण्यामध्ये त्यांनी कबूल केले की आम्हाला ते टार्गेट होते की 10 लाख हिंदू ते प्रसादातून पाण्यातून मारून टाकायचं. दिल्ली, चेन्नई, बंगलोर, पटना आणि इतर मोठ्या शहरामध्ये बॉम्बस्फोट करून एक भयावह वातावरण तयार करायचं अशी एक दुसरा गट त्याचा प्रयत्न करत होता. तर त्याच्यासाठी जवळजवळ 3000 किलोग्रॅम स्फोटकं, म्हणजे त्याला आपण काहीतरी शब्द आहे त्याला, तर त्यांनी स्फोटकं गोळा केलेली होती. AK-47 rifle होता, पिस्तूल होतो, त्याच्यानंतर बराच दारुगोळा त्यांच्याजवळ हा सापडलेला आहे. मग आता हा कट उघडकीला कसा आला नाही का, हा खरा त्याच्या पाठीमागचंच आहे की काश्मीरमध्ये साधारणतः 10 ऑक्टोबरच्या दरम्यान 19 ऑक्टोबरला भित्तीपत्रकं लागली होती. म्हणजे पॉम्पलेट आपलं भिंतीला लावतो तसं ते त्यांनी छापलेलं जैश ए मोहम्मद या नावाने वरती हेडिंग होतं आणि उर्दूमध्ये त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की सरकारी अधिकाऱ्यांना जे दुकानदार मदत करतात त्यांनी सावध व्हावं, नाही तर त्यांना मोठ्या शिक्षेला सामोरं जावं लागेल. आता काश्मीरमध्ये बऱ्याच ठिकाणी हे पॉम्पलेट छापले लावले गेले भिंतीला, मग त्याची तक्रार केली गेली. मग तपास यंत्रणेने सुरुवात केली, मग पॉम्पलेट आले कुठून, कोणी भिंतीला लावलेले ते पत्रकं नाही का. तर ते शोध घेता घेता <clears throat> त्यांच्या एक लक्षात आलं की जैश ए मोहम्मद या नावाने जरी धमकी दिलेली असली तर ही पाकिस्तानातली संघटना, तरी हे कारवाई करणारे हे लोक काश्मीरमधलेच हिंदुस्थानी लोक आहेत. तर तपास केला असता म्हणजे सोफिया नगर श्रीनगरमध्ये, तर तिथं मौलानाला पकडलं मशिदीत आणि मग त्याला उचलून नेल्यावर त्याला जेव्हा पोलिसी हिसका दाखवला तेव्हा त्यांनी कबूल केलं की बा इरफान अहमद श्रीनगरमधला हा ते छापून आणतो आणि लावतो. मग त्या मौलानाने सांगितल्यावरून त्यांनी काय केलं की त्या इरफान अहमदला पकडलं. त्याने एका डॉक्टरचं नाव घेतलं, डॉक्टर आदिल. त्याचं नुकतंच लग्न झालं होतं. तर ते म्हणलं हा कसं काय, तर हा होता सहारनपूरचा. मग डॉक्टर जो नाव घेतलं आदिल, डॉक्टर आदिल, त्याला पकडलं. त्याने डॉक्टर सहारनपूरच्या डॉक्टरचं नाव घेतलं आणि मग त्याला पकडल्यानंतर त्यांनी नवीन लग्न झालेलं, घरातल्यांनी विरोध केला, आमचं पोरगं असं नाही. ते सगळे अतिरेक्यांचे आईवडील आमचं पोरगं एकदम सज्जन आहे. आता मला एक सांगा, आपल्या घरामध्ये पैसा येतो, आपलं पोरगं दिवसभर कुठंतरी भटकते बोंबलत, कामधंदा करत नाही, आणि मग आईवडिलांना माहिती नाही की पोरगं कुठं जातं काय करतं. ठीक आहे, त्यांचा सहभाग नसेल, पण आपलं पोरगं काहीतरी चुकीचं काम करतोय हे आईवडील बहीण भावांना नक्कीच माहिती असणार. पण हे लोक अगदी भोळ्याचा आव आणतात. मध्ये पुलवामामध्ये जे 27-28 लोक मारले गेले, तर त्यावेळी तिथल्या सगळ्या दुकानदारांना माहिती होतं की भोळ्याचं आव्हान मग उभे होतं. जर गोळीबार चालू झाला तर ते लोकांनी पळून जायला पाहिजे ना, इथं आपल्यावर गोळीबार नाही. त्यांना माहीत होतं आपल्यावर गोळीबार होणार नाही, होणार आहे तर फक्त हिंदूंवर होणार आहे. म्हणजे ही काश्मीरची लोकांना आपण पर्यटन स्थळ म्हणून जातो, त्यांच्या पोटा पाण्याची सोय करतो आणि ते लोक मात्र आजही हिंदुस्थानशी गद्दारी करतात. काही लोक, ठराविक लोक आहेत, सगळे नाही आहेत. तर आपण डॉक्टरांकडे सहारनपूरमध्ये पकडल्यानंतर त्यांनी अल फला युनिव्हर्सिटी ही फरीदाबादमध्ये आहे, तर तिथं त्यांनी सांगितले की आम्ही तिथं कट शिजवला. मग अल फला युनिव्हर्सिटीमध्ये छापा मारला. तर अल फला युनिव्हर्सिटीमध्ये छापा मारल्यानंतर काय झालं की तिथं चौकशी केली तर तिथे अनेक डॉक्टर यात अडकलेले दिसले. मग तिथे प्रत्येक रूमची तपासणी केली तर तिथं मुअम्मिल, डॉक्टर उमर अशा दोघांच्या खोल्यामध्ये स्फोटकं सापडले. मग त्यांना पकडल्यानंतर त्यांनी उमरला पकडलं, उमर पळून गेला, पण याला पकडलं गेलं मोम्मिल, डॉक्टर मोम्मिलला. त्यांनी डॉक्टर शाहीन या महिलेचं नाव घेतलं. मग या शाहीनला नाव पकडल्यानंतर तिथे आजूबाजू लोक सांगितले की 2 वर्ष झाले 3000 किलो ते नायट्रेट जे आहेत पदार्थ, स्फोटक पदार्थ, ती त्या युनिव्हर्सिटीच्या रूममध्ये आणून ठेवत होती. आता ती काय पोतं घेऊन तो उचलू शकत नाही, म्हणजे तिने 20 किलो 15 किलो असं हळूहळू हळूहळू आणून तिथं 300 गोण्या भरून ठेवल्या. लक्षात घ्या, म्हणजे केवढं मोठं कारस्थान त्यांची तयारी चालू होती. आणि मग तिला पकडल्यानंतर म्हणजे ती महाराष्ट्रामधल्या एका डॉक्टरची बायको होती पूर्वी, त्यांनी घटस्फोट घेतला 2015मध्ये आणि मग ती त्या डॉक्टर मोमिलबरोबर राहत होती. तर हा डॉक्टर मोमिल, उमर, शाहीन, <clears throat> त्याच्यानंतर इरफान अहमद, हे सगळे टाळकं पकडले गेले 8 ते 9 नोव्हेंबरच्या दरम्यान. आणि त्यांना घडवायचे होते बॉम्बस्फोट. त्यांचं टार्गेट होतं श्रीराम मंदिर, लाल किल्ला, त्याच्यानंतर मी सांगितलं तशी मोठमोठे शहर. आणि त्यांचं तयार होतं की त्यांचे एक 20 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबरच्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये बॉम्बस्फोट भारतभर करायचे अशी त्यांची तयारी चालू होती. त्याच्या आता 9-10 तारखेला त्यांना पकडलं गेला. मग त्याच्यामधला उमर जो डॉक्टर पळून गेलेला होता तर तो त्याच्यामध्ये जवळजवळ साधारणतः 300 किलो स्फोटकं घेऊन, म्हणजे त्याच्या लक्षात आलं की हे सगळे पकडलं. आता आपल्याकडं काय होतं की पेपरवाले म्हणा, टीव्हीवाले म्हणा, ज्या बातम्या द्यायला नकोत लगेच त्यासुद्धा देतात आणि त्यांचे फोटो बिटोसुद्धा दाखवतात. त्याच्यामध्ये त्यांना असं वाटतं आम्ही लेटेस्ट बातमी देतो, पण त्यांनी तपास यंत्रणांच्यावर परिणाम होतो. त्या उमरच्या लक्षात आलं की आता आपणही पकडले जाणार आहोत, तर मग निदान पकडण्यापूर्वी काहीतरी कृती केली पाहिजे, आपले जे आका आहेत त्यांना आपलं कर्तृत्व दाखवलं पाहिजे. म्हणून त्यांनी 300 स्फोटकं घेऊन i20 गाडीमध्ये तो अल्फाला युनिव्हर्सिटीमध्ये थांबला होता पहिल्या, तिथून तो दिल्लीला गेला. दिल्लीला लाल किल्ल्याजवळ त्याने तो स्फोट घडवून आणला, स्वतः पण त्याच्यामध्ये मेला. तर मला समजून सांगायचं होतं की या तपास यंत्रणाने जर 8 तारखेला हे पकडलं नसतं तर भारतभर मोठे बॉम्बस्फोट झाले असते. ते विषारी रसायन जर त्यांनी पाण्यामध्ये मोठमोठ्या मंदिराच्या प्रसादामध्ये टाकलं असतं तर आज हजारो लाखो हिंदू मरण पावले असते. ते भारतीय निर्मातीपासूनचं सगळ्यात मोठं कारस्थान आपल्या तपास यंत्रणाने शोधून काढलेलं आहे आणि धुळीस मिळवलेलं आहे. एक्सपोर्ट झाला पण तो पळून गेल्यामुळं आपल्याला तो लवकर सापडला नाही. तरी पण अजूनही त्या स्फोटानंतर तपास यंत्रणाने काश्मीरमध्ये, संपूर्ण भारतभरमध्ये ठिकठिकाणी छापासत्र चालू केलेले. जवळजवळ 600 लोक स्लीपर सेलमध्ये जे आहेत, म्हणजे जे पाकिस्तानचे हस्तक आहेत, अतिरेक्याचं काम लोकांना मदत करतात, त्यांना पकडलेलं आहे. आता ती शाहीन जी आहे ती हाफिज सईद जो पाकिस्तानमधला जैश ए मोहम्मदचा प्रमुख आहे, त्याची बहीण, तिने एक महिला संघटना उभारली होती भारताच्या विरोधात, त्याच्यासाठी ही शाहीन काम करत होती आणि तिने <clears throat> भारतातल्या महिलांना भरती करायचं काम चालू केलं होतं. ते महिला संघटनेचे भारतातले प्रमुख होते. अमोनियम नायट्रेट, तुम्हाला जे मी म्हणत होतो कोणता विषय, तर अमोनियम नायट्रेट 3000 किलो त्यांनी गोळा केलं. ते आता सहजासहजी उपलब्ध होत नाही, पण ही बाई कुठून तरी रोज आणून साठवत होती. तर एक स्फोट झाला म्हणून मोदी सरकारला नावं ठेवायचं कारण त्यांनी मोठं कारस्थान उधळून आणलं. याच्यासाठी या सगळ्या तपास यंत्रणा मोदी सरकारचं कौतुक आपण केलं पाहिजे. आणि आपल्या आजूबाजूला जे घडतं की एखादे संशयास्पद मध्ये, म्हणजे विश्वास कोणावरच ठेवायचा नाही, की काही संशयास्पद हालचाली वाटत असेल तर पोलिसांच्या कानावर शाळेत घात. एक पोस्टर पाहिल्यामुळं तपास यंत्रणांनी शोध घेतला आणि एवढं मोठं कारस्थान उघडकीला आलं. तसंच तुमच्या पाहण्यामध्ये कधी पोस्टर आलं, एखादं पॉम्पलेट पाहण्यात आलं किंवा व्हॉट्सअपवर किंवा इतर समाज संस्थांवर तुम्हाला वाचण्यात आलं तर पोलिसांच्या कानावर घालणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. तर पुन्हा एकदा तपास यंत्रणांचं अभिनंदन करूया. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.